आणि अशा परिस्थितीमध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, आई मला काय म्हणायचंय. आणि प्राथमिक कारण काय होतं गीता सांगण्याचं? एक तर अर्जुन अस्वस्थ आहे, शस्त्र उचलायला तयार नाही, रणांगणामध्ये घेऊन आलाय अर्जुन कृष्ण, कृष्ण अर्जुनाला. आता शस्त्र उचलायचे आणि युद्ध सुरू करायचं, आणि अशा वेळेस नेमका अर्जुन अस्वस्थ झाला आणि कृष्णाला म्हटला, देवा मी काही हे युद्ध बिद्ध करू शकत नाही, सगळे सगळे सोयरे नातेवाईक समोर उभे आहेत आणि शस्त्र चालू कुणावरती? आणि मग अशा परिस्थितीमध्ये कृष्णाने अर्जुनाला सांगितलं, तुला शस्त्र उचलावं लागेल. प्राथमिक कारण हे होतं की अस्वस्थ असणाऱ्या अर्जुनाची अस्वस्थता संपावी, त्याला कळावं की हे धर्म अधर्माचं युद्ध आहे आणि त्यानं धर्माचं रक्षण करण्यासाठी अधर्माची वर्तणूक करणाऱ्यांचा संहार करून टाकावा. आणि हे धाडस का निर्माण झालं कृष्णामध्ये सुद्धा गीता सांगायचं? लक्षात घ्या, कृष्ण साहेब स्वतः रणांगणात आहे, स्वतः कृष्ण सारथ्य करतोय अर्जुनाचं, रणांगणात उभा आहे, म्हणून ते धाडस करू शकला, ऐक माझं. आणि समजा कृष्ण तिकडं नाग बीग वरतून सावलीमध्ये कृष्ण छान झोपलाय, लक्ष्मी पाय चेपते, आणि मग तिथून कृष्ण म्हणला असता, लढ बरं मी आहे. अर्जुन म्हणला असता, तुझी तू झोप बीप घे जरा निवांत, मग मी बघतो लढायचं काय नाही. कृष्ण स्वतः रणांगणात उभा आहे आणि म्हणून गीतेमध्ये सुद्धा कर्माचा सिद्धांत सांगतो, गीतेमध्ये सुद्धा कर्मयोग सांगतो भगवान कृष्ण. आणि मला सांगा, युद्धही जिंकलं, कौरवांचा पाडाव झाला, पांडव जिंकले, पांडव सत्तेमध्ये आले, आता तर गीतेचं प्रयोजन संपायला पाहिजे होतं की नाही? ज्या कारणासाठी गीता सांगितली ते कारण सिद्ध झाल्यानंतर गीतेचा प्रभाव कमी व्हायला हवा होता. पण गेली 5000 वर्ष गीता तुमच्या माझ्या मनावरती राज्य गाजवते. याचा अर्थ दिसताना जरी ते प्राथमिक कारण दिसत असलं तर ज्ञानोबांना खात्री होती गीता ही केवळ त्या तात्कालिक कारणासाठी नव्हे, सर्वसामान्य माणसाला ज्ञानाची दार खुली करून द्यावी यासाठी भगवान श्रीकृष्णाने गीता सांगितली. बरं, गीता सांगितली ती भाषा संस्कृत, संस्कृत इथं कळते किती जणांना? आणि मग एक दिवशी नारद मुनी असा फेरफटका मारून भगवान विष्णूंकडे गेले आणि म्हटले, देवा तुम्ही गीता सांगितली खरी, पण तिचा उपयोग झाला नाही. म्हटले झालं का? म्हटले तुम्ही सांगितली आणि ते संस्कृत कळतंय किती जणांना? ज्यांना कळतंय त्यांनी त्याचे वेगवेगळे अर्थ लावले. म्हटले झालं काय? म्हटले मी आता पृथ्वीवरती फेरफटका मारून आलो. काही लोक शेतामध्ये काम करत होती आणि त्यांचा ठेकेदार, दिवसभराचं काम झालं आणि काम संपवल्यानंतर ते कामगार त्या ठेकेदाराला म्हटले, अरे आम्ही दिवसभर काम केलं, काय असेल ती आमची रोजंदारी देऊन टाक. तो ठेकेदार म्हणला, तुम्हाला गीता कळती का? भगवान श्रीकृष्णानं सांगितलंय फळाची अपेक्षा न करता काम करा म्हणलं, जाऊ द्या परत कामाला या.
तेव्हा गीता सांगितली, पण तिचे असे चुकीचे अर्थ लागले. आणि म्हणून भगवान विष्णूंना वाटलं की आता संस्कृतमध्ये नव्हे, लोकांना कळेल त्या बोली भाषेमध्ये आपल्याला सांगावं लागेल. आणि मग गीतेसारखा महान ग्रंथ प्राकृतमध्ये ज्ञानेश्वरीच्या रूपाने तुमच्या माझ्यासमोर आला. तुम्ही गंमत बघा संतांची किती सुंदर आहे. ज्ञानोबारायांनी संस्कृत मधलं ज्ञान प्राकृत मध्ये आणून ठेवलं. तुकोबारायांनी वेदांचा तो अर्थ आम्हासीच ठावा. इतक्या धाडसानं तुकोबाराय सांगतात, अरे वेदांचा अर्थ काय ना ते आम्ही सांगू शकतो, तुम्ही फक्त डोक्यावर भार व्हा. आणि वेद गाथेच्या रूपानं तुमच्या माझ्या समोर सामान्य लोकांना कळतील अशा भाषेत मांडायचं काम जर कोणी केलं असेल ते जगद्गुरु तुकोबारायांनी केलं, त्याच्याही पेक्षा सोप्या भाषेमध्ये. मग नंतर गाडगे बाबांनी जगण्याचं तत्वज्ञान समजावून सांगितलं, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाल, लोकांच्या बोली भाषेत. साधू संतांनी जे अवघड होतं ना ते सोपं करून सांगितलं साहेब. आणि आता आम्ही मंडळी जे सोपं आहे ते आणखी अवघड कसं करून सांगतोय. आम्हाला विद्वत्ता मिळवायची, आम्ही किती शास्त्र पारंगत आहोत हे लोकांच्या समोर बिंबवायचं. लोकांना कळत नाही इथं फटाफट बोलून आम्हाला मोकळवायचं. ही संतांमधली आणि सर्वसामान्य माणसांची गडबड आहे. संतांनी जे अवघड आहे ते सोपं केलं आणि आपण सोपं अवघड करून सांगायच्या फंदात आहोत. म्हणून अगदी सोप्या सोप्या भाषेमध्ये लोकांचं जगणं सुंदर व्हावं असं जे जे संतांनी सांगितलं ते ते समोर मांडता येईल का? काय तुकोबारायांची भाषा, काय तुकोबारायांचं धाडस. तुकोबारायांनी सांगितलं असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. त्या काळात तुकोबारायांनी सांगितलं बाबा हो अभ्यास करा, नुसतं तुम्ही मंदिरात जाऊन बसलायत आणि एखाद्या देवाच्या पायावरती डोकं ठेवलंय आणि म्हटलं की नाही आता मी पास, असं नाही होत. असाध्य गोष्ट सुद्धा साध्य करण्याचं सामर्थ्य जर कशात आहे तर ते अभ्यासात आहे. आणि हे तुकोबारायांनी सांगितलं, धाडस करून सांगितलं, अद्यापही आम्हाला ते कळलेलं नाही. वृक्षवल्ली आम्हा सोयरे कधी सांगतात तुकोबाराय? संतांना निसर्गाची भाषा समजत होती, निसर्गाचे आपण पूजक असायला हवं हे साधू संतांना उमगलेलं होतं. नगरेची रचावी जलाशय निर्मावी. ज्ञानोबारायांनी सांगितलं नगरांची निर्मिती करा, जलाशयांची निर्मिती करा, वृक्ष लावा, नाना विधी वेगवेगळ्या प्रकारची वृक्ष लावा. हे संतांना शेकडो वर्षापूर्वी कळलं, अद्यापही आम्हाला ते समजलेलं नाही. साधू संत म्हणजे फक्त किंवा देवदेव म्हणजे फक्त पोथी पुराण नव्हे. तुम्ही प्रत्येक देवाचे फोटो बघा, प्रत्येक देवाची वाहनं बघा, सगळे निसर्गाचा एक मेसेज देणार सगळे कॅरेक्टर आपल्याला हे बघायला मिळतील. भगवान श्रीकृष्ण करंगळीवरती पर्वत उचलतो आणि त्यावेळेस लोकांना संदेश देतो की अरे तुम्ही इंद्राची पूजा बंद करा, इंद्र तुम्हाला पाऊस बिऊस पाडत नाही, हा डोंगर तुम्ही पूजा, याची सेवा करा. इंद्राची पूजा नाकारून पर्वताची पूजा करायला लावणार जर कोण असेल तर तो भगवान श्रीकृष्ण आहे.
ते कालिया नावाचा एक नाग बीग आपण लहानपणीपासून त्या कथा ऐकत आलेलो. आणि मग ती नदी त्या कालियानं सगळी दूषित करून टाकली. मग भगवान श्रीकृष्ण तिथे उतरले. कृष्णाला हेच सांगायचं होतं, नद्या नाल्या स्वच्छ ठेवा. आज कोरडे साहेब तुम्ही इंद्रायणीला येऊन बघा काय परिस्थिती, सगळी त्या जलपर्णीनं ती इंद्रायणी पूर्ण व्यापून टाकली. गंगा सुधार प्रकल्प शासनाला हाती घ्यावा लागला आणि कोट्यवधी रुपये खर्च करावे लागले ती गंगा स्वच्छ करण्यासाठी. आणि मग कोविडमध्ये माणसाला निसर्गानं अशी काही अद्दल घडवली, निसर्गानं माणसाला सांगून टाकलं, मास्क लाव, तुझं तोंड सुद्धा बघायची माझी इच्छा आता उरलेली नाही. इथपर्यंत आणून ठेवलं निसर्गानं माणसाला. निसर्गाच्या समोर आम्ही आहोत कोण? एकदम शूद्र आहोत, एकदम छोटे आहोत. आपल्यापैकी कुणी कोरोना बघितलाय का इथे? कुणाकडे फोटो सेल्फी बिल्फी आहे का? कोरोना बघितला कुणीच नाही, पण कळला मात्र. आणि जगातला सगळ्यात हुशार प्राणी कोण आहे? कोण आहे? तुम्हाला शंका आहे? जगातला सगळ्यात हुशार प्राणी कोण आहे?
माणूस.
आणि कुणी कुणी जाहीर केलंय?
स्वतः.
हे माणसानं जाहीर करून टाकले, आपण जगात सगळ्यात हुशार आहोत. मग 2 वर्ष आपली हुशारी गेली ती कुठे? आता आमचा विद्यापीठाचा दौरा श्रीनगरला चालला होता, कृषी विद्यापीठाचा, आणि 6:30 वाजता संभाजीनगरच्या एअरपोर्टवरून फ्लाईट होती. 5:30 वाजता मी तिथे पोहोचलो, एक तास आधी चेक इन वगैरे करायला. दुपारचे 1:30 वाजले तरी फ्लाईट आली नाही. शेवटी मी तिथे त्या एअर इंडियाच्या अधिकाऱ्यांना विचारलं, काय झालं, काय फ्लाईट काय येत नाहीये, सकाळी 6:30ची फ्लाईट आता 1:30 वाजत आले. ते म्हणजे धुकं आहे दिल्लीमध्ये आणि धुक्यामध्ये फ्लाईट निघू शकत नाही. कोण आहोत आपण निसर्गाच्या समोर? साधं धुकं आलं तर आमचं विमान आकाशामध्ये उडू शकत नाही. निसर्गाच्या समोर आपण फार छोटे आहोत. आणि म्हणून आज इथे एका पवित्र देवस्थानाच्या ठिकाणी एकत्र जमलेले असताना आणि रौप्य महोत्सव साजरा करत असताना माझी विनंती आहे, जसं आम्ही देवळातल्या त्या मूर्तीला देव म्हणतो तसं निसर्गाला सुद्धा देव माना. आणि सगळ्या नाथ संप्रदाय असेल, वारकरी संप्रदाय असेल, सगळ्यांनी हाच संदेश दिलाय, पण दुर्दैवाने आम्ही त्याच्याकडे बघत नाही. निसर्गाला देव माना, झाडं लावा, वाढवा, हे सांगावं लागतं. जुनी माणसं शिकलेली नव्हती साहेब, पण शहाणी होती. त्यांना एक ग्रामीण शहाणपण होतं. गावागावामध्ये आमराई होत्या आणि त्यांना जर कोणी विचारलं ना की आमराई कुणाची, तर म्हणजे माझ्या पंजाच्या नावानं, की माझ्या आज्याच्या नावानं, आजोबा गेले मग आमराई केली त्यांच्या नावाने. गेलेल्या माणसाच्या स्मृतीप्रित्यर्थ लोक आमराई करायची. माणसं शिकलेली नसतील पण त्यांना एक ग्रामीण शहाणपण होतं. आता झाडं आम्ही लावतो, नाही असं नाही, पण ते वाढदिवसाला फोटो, झाड फोटो काढायचा, दुसऱ्या दिवशी पेपर गायब, झाड गायब, पुढच्या वाढदिवसाला खड्डातच असतं, झाड फक्त नवीन असतं. सकाळी कार्यकर्त्यांनी झाडं लावायची, दुपारी बकऱ्यांनी झाडं खायची आणि संध्याकाळी माणसांनी बकऱ्या खायच्या.
फाट. आम्ही कुणाला फसवायला निघालेलो? गावाकडे जर मी गेलो, नदीला गुडघे टेकून आम्ही पाणी प्यायचो साहेब. आज अशी एक तरी नदी मला दाखवा की जिथं तुम्ही धाडसानं गुडघे टेकून पाणी प्या. आज प्रत्येक कार्यक्रमात गेलं तर पाण्याची बाटली असते. आणि एक काळ होता, कुठेही कार्यक्रमाला गेलं, तांब्या फुलपात्र. आता तांब्या फुलपात्र राहिले का? कोणत्या कार्यक्रमात तुम्ही तांब्या फुलपात्र बघितलंय? आता सर सांगत होते की मॅडम मुख्याध्यापक म्हणून रिटायर झाल्या. सुरुवातीचा काळ आठवा बरं, स्नेहसंमेलन, शाळेतलं पारितोषिक वितरण, कशी लगबग असायची. 100% त्या टेबलवरती तांब्यान फुलपात्र ठेवलेलं असतं. आता कोणत्याही कार्यक्रमात तुम्हाला तांब्या फुलपात्र दिसणार नाही, पाण्याची बोटल ठेवलेली असते. इथपर्यंत आम्ही निसर्गाला आणून ठेवलं. पिण्यालागी आम्ही नद्या ठेवलेल्या नाहीत पाण्याच्या, प्युरिफाय करूनच प्यावं लागेल. आणि तांब्यान फुलपात्र फार फार तर मला वाटतं आता सुपारी साखरपुड्यात असेल आणि काही दिवसांनी तिथं सुद्धा दिसणार नाही. ते गुरुजी सांगतील, मुलाचे मामा बाटली घेऊन या. इथपर्यंत येऊ देऊ नका. काय करायचं, कुठपर्यंत आम्हाला निसर्गाला ताणायचंय, मला वाटतं हे समजून घ्यावं लागेल. मी तीन गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. जगणं सुंदर जर करायचं असेल तर पहिल्यांदा आम्हाला निसर्ग समजून घ्यावा लागेल, दुसरा आम्हाला समाज समजून घ्यावा लागेल आणि तिसरी गोष्ट म्हणजे आम्हाला अर्थकारणावर काम करावं लागेल. अर्थकारणाच्या बाबतीमध्ये बऱ्यापैकी आम्ही सेल्फ मोटिवेटेड असतो. आम्हाला कुणी मोटिवेट करायची गरज नाहीये की 2 रुपये कमव बाबा.